एक कप आहेत त्या ब्लाउजेस ते कप्स काढता येतात पण त्याला आतमध्ये मार्जिन आहे अगदी एक चार इंचापर्यंतची मार्जिन आहे त्यामुळे चार इंचापर्यंत ते वाढू शकत आहे तुमच्या हिशोबाने त्याला एक सुंदर असं ब्लाउजला मॅचिंग असं छान ब्रोकेड सारखं फुल दिलेलं आहे ही पंधराशेची रेंज आहे ही ना अनेक मापांना होते म्हणजे अगदी छोट्या कमरेपासून एक फोर्टी टू इंचेसच्या कमरेपर्यंत ही होते असं त्यांचं म्हणणं आहे कशी आहेस मैत्रिणी तुझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंगची मी चित्र आली नवीन व्हिडिओमध्ये तुझं स्वागत करते आणि हा व्हिडिओ सुद्धा तुझ्या एका हक्काच्या मागणीसाठीचा सा। सो काही दिवसांपूर्वी मला एक मेसेज आला आणि त्यांनी म्हटलं की सध्या कोणता ट्रेंड सुरू आहे तर बरेच ट्रेंड माझ्या डोक्यात आले पण नंतर त्यानेच मला सांगितलं की वन मिनिट साडीचा सा जो ट्रेंड सुरू आहे तो एक्सप्लोर कर त्यानंतर अजून एक मागणी आली की वन मिनिट साडीचा ट्रेंड पण डिझायनरमध्ये त्यानंतर अजून एक मागणी आली वन मिनिट साडी डिझायनर मध्ये पण रिझनेबल आता ही जे काय सगळी परीक्षा होती ती घेऊन मी हक्काच्या दादर मध्ये आले बरीच ठिकाणी फिरले हिंद मताला आले जे साडीचं माहेर घर आहे आणि त्यानंतर आधी सुद्धा आलेल्या शुभ मध्ये मी आले आणि तिथे माझी शोध मोहीम संपली आहे असं मला वाटते सो so, बघूया खरच तिथे शोध मोहीम संपली आहे का सो so, वन मिनिट डिझायनर साडी ती सुद्धा रिजनेबल सो so, कसा लुक येतो हे hey बघा सो so, या साड्या मला दिसल्या आहेत ओके okay? सो so, ही साडी इतकी चापून सोपून नेसलेली आहे ही डिझायनर आहे आणि ही वन मिनिट साडी आहे अहो हो विश्वास बसत नाहीये हे बघा निर्या रेडी आहेत ही पण तशीच आहे ह्या ज्या निर्या आहेत त्या अशा रेडी आहेत त्याला हे असे तुम्ही हे पुढे मागे करता येतात लूज करता येतं म्हणून त्याला वन मिनिट साडी असं म्हटलं जातं हा पदर सुद्धा आहे बघा इथे पिन केलेला आहे ऑलरेडी तो लावायची गरज नाहीये तो ऑलरेडी आहे त्याला असा मस्त ब्रोच आहे त्यामुळे ह्या साडीला खरंच एक ते दोन मिनिटं लागतात नेसायला त्याचा लुक इतका छान येतो हा बघा असे छान त्याला ब्लाउजेस येतात म्हणून त्यांना वन मिनिट सारी म्हणतात आणि ते सुद्धा या तर डिझायनर आहेत सो आता ह्याला बेल्ट सुद्धा येतो त्यामुळे त्याचा एक लुक वेगळा येतो सो या मला आता मॅनिक्युन वरती तर दिसलेल्या आहेत आता आतमध्ये जाऊयात आणि बघूयात त्यांच्याकडे त्यामध्ये काय रेंजेस आहेत खरंच त्या खिशाला परवडणाऱ्या आहेत का आणि खरंच त्याच्यात सुंदर कलर्स आहेत का चला असं मी म्हणाले तसं की इथे मी आली आहे माझी जी शोध मोहीम होती वन मिनिट डिझायनर साडीची ती संपलेली आहे ती म्हणजे शुभला दादर मध्ये आहोत आधी सुद्धा आपण अनेकदा इथे आलो आहे पण आता मी डिझायनर साडी वन मिनिट मध्ये इथे मिळते का हे विचारलं आणि त्यांचं उत्तर नेहमीप्रमाणे होच होतं पण मला पडताळून पाहायचं होतं ते हो कितपत खरंय सो हे बघा हा जो ढिगारा आहे साड्यांचा त्यात मला उत्तर मिळालेला आहे आणि त्यांच्याकडे बरच मोठं कलेक्शन आहे आता मी ते तुमच्यासाठी एक्सप्लोर करणार आहे सो सध्या जो ट्रेंड सुरू आहे वन मिनिट साडीचा जो कोणाला माहीत नसेल तर अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपली ही नॉर्मल पाचवारी जी साडी असते त्याच्या ज्या आपण निर्या घेतो अति कष्टानं काही जणांना त्या घेता येत नाही वगैरे ते सगळं ना असं सोप्या पद्धतीत दिलं जातं हे बघ या साडीला या ज्या निऱ्या आहेत त्या आधीच केलेल्या आहेत हे बघा या निऱ्या आधी केलेल्या आहेत त्यात त्याला असे क्लिप्स आहेत हे क्लिप्स वेगवेगळ्या ठिकाणी वेग लावायचे आपल्याकडे ऑप्शन्स आहेत हे बघा एक दोन तीन सो काय होतं ही ना अनेक मापांना होते म्हणजे अगदी छोट्या कमरेपासून एक फॉर्टी टू इंचेसच्या कमरेपर्यंत ही होते असं त्यांचं म्हणणं आहे आणि ऍक्च्युली ती फास्ट स्ट्रेचेबल सुद्धा आहे ही जी साडी आहे ती त्यामुळे ती अंगाला बसल्यावरती ती फार अशी घट्ट होणार नाही कारण की ही डिझायनर आहे सो ही अशी वन मिनिट साडी डिझायनरमध्ये येते आता ह्याची खासियत काय आहे डिझायनर काय आहे तर बघा ही जी त्याची इंट्रिकेट बॉर्डर आहे ना ती त्या साडीला अगदी हो आणि प्लस त्याच्याबरोबर येतो हा डिझायनर बेल्ट सो तुम्ही ब्लाउज आणि निऱ्या लावल्यानंतर वरती लावू शकता त्याने त्या साडीला एक वेगळा लुक येतो सो आता तुम्ही म्हणाल यात काय ऑप्शन्स आहेत सो ते ऑप्शन्स आपण किती रेंजपासून सुरू होतात आणि कितीपर्यंत जातात ते पाहूयात सो ही दीड हजार रुपयापासून त्यांच्याकडे या साडीची रेंज चालू होते दीड हजार रुपयापर्यंतची साडी ही आहे ओके सो so, हा रंग आहे खूप सुंदर आहे हे बघा आणि त्याचा जो पदर आहे ना तो सुद्धा असा लावलेला असतो तो फक्त तुम्हाला एका ठिकाणी पिनअप करायचा आहे तुमच्या हिशोबाने त्याला एक सुंदर असं ब्लाउजला मॅचिंग असं छान ब्रोकेड सारखं फुल दिलेलं आहे ही पंधराशेची रेंज आहे त्याचं मटेरियल दुसऱ्यापेक्षा थोडस हलक्यामध्ये आहे असं मला वाटतं त्यामुळे त्याची रेंज पंधराशे पासून सुरू होते यात अजून एक रंग आहे त्यांच्याकडे तो म्हणजे हा सुंदर असा हिरवा रंग किती पेटी आहे बघा त्याला सुद्धा सेम सेमच आहे त्याला सुद्धा सेम हा ब्लाउज आहे आणि त्याला हे दिलेलं आहे सो ही पंधराशेची रेंज आहे पुन्हा एकदा याला पण तसेच निऱ्या केलेल्या आहेत याला हे क्लिप्स आहेत जे तुमच्या मापानी तुम्ही थोडेफार पुढे मागे करता येतात आणि ते तुमच्या मापानी वन मिनिटमध्ये ही साडी नेसता येते असं आहे ओके आता याच्यानंतरची रेंज आहे ती बावीसशेच्या आसपास आहे आणि बावीसशे मध्ये अजून एक सुंदर प्रकार आहे त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे त्यांच्याकडे हे बघा हा ब्लाऊज इतका सुंदर आहे सिक्वेन्सवाला आता तुम्ही म्हणाल ब्लाऊजमध्ये मार्जिन आहे का सो येस इथे काही इंचेसचे मार्जिन आहेत ऑब्विसली हे थोडे प्लस सायजेस किंवा थोडे हेल्दी असाल तर तुम्हाला हे साडी आणि हे ब्लाउजेस नाही होणार सो तुम्हाला ऑप्शन्स बघावे लागतील ते ऑप्शन सुद्धा मी लवकरच शोधणार आहे आणि हो याला तुम्हाला नेटचे स्लीव्स दिले आहेत आतमध्ये सो तुम्हाला स्लीवलेस नको असेल तर नेटचे स्लीव लावता येतात हे बावीसशे रुपयाची साडी आहे त्याचा हा ब्लाउज आहे आणि साडी बघा ही अशी कॉन्ट्रास्ट साडी आहे त्याच्यावरती सो so, हा जो ब्लाउज आहे त्याला ही कॉन्ट्रास्ट साडी आहे त्यामुळे त्याचा लुक खूप सुंदर दिसतोय ही बावीसशेच्या रेंजमध्ये येते अगेन जसं मी म्हणते तसं डिझायनर वन मिनिट साडी आहे हे बघा त्याला एक डबल कलरचा फील आहे या सगळ्या साड्यांबरोबर ब्लाउजेस बरोबर बेल्ट सुद्धा येतात जसं मी मगाशी तुम्हाला दाखवलं तसे डिझायनर बेल्ट आहेत ही बावीसशेची रेंज होती आता थोडस जर तुम्ही तुमची रेंज एक तीन साडेतीन हजाराच्या आसपास आणली तर त्यात तुम्हाला खूप सुंदर कलर मिळणार आहे तो म्हणजे सो ब्लॅक जो कधीच आउटडेटेड होणार नाही आणि तो ब्लाऊज खूप सुंदर आहे त्या ब्लाउज वरतीच ऍक्च्युली ती साडी जास्त उठून दिसणार आहे तो डिझायनर ब्लाऊज आहे ही साडेतीन हजार तीन हजार तीनशेच्या तीन रेंजमध्ये आहे साडी फार प्लेन आहे पण ब्लॅक आहे वन डिझायनर साडी बघतोय आपण आणि याला सुद्धा छान अशी डिझाईन आहे सो so, ही साडेतीन हजारच्या रेंज मध्ये आहे ही मिनिट साडी त्याच्यामध्ये सुद्धा रंग आहे तो म्हणजे हा मरून रंग सेम आहे फक्त रंग वेगळा आहे सो so, ही आता जरा आपली रेंज थोडीशी एक चार साडेचार हजाराकडे गेली की त्याचे पॅटर्न्स पण बदलतात आणि सुंदर असा ब्लाउज त्याच्याबरोबर चार साडेचारच्या रेंजेस आहेत पण कलर सुंदर आहेत जसं मी म्हणते तसं हे कप आहेत त्या ब्लाउजेसला ते कप्स काढता येतात पण त्याला आतमध्ये मार्जिन आहे अगदी एक चार इंचापर्यंतची मार्जिन आहे त्यामुळे चार इंचापर्यंत ते वाढू शकतंय त्यासोबत नेट दिलेलं आहे जर तुम्हाला स्लीवलेस नको असेल तर त्या नेटला ने सो चार साडेचार हजार मध्ये सुंदर म्हणजे एकदम ओकेशनल लग्नासाठी डिझायनर रिसेप्शनसाठी हे बघा हा ब्लाउजच इतका सुंदर आहे त्यामध्ये बरेच ऑप्शन्स आहे सगळ्यात सुंदर हा पिंक कलर आहे मज्जा पिंकचा पिंक कलर सगळ्यात सुंदर येतो आणि तो, तो खूप सुंदर वाटतो कारण की तो इतका इंटिक्रेट आहे आणि इतका सुंदर आहे त्याच्यावरच येल्लो आणि पिंकचं जे कॉम्बिनेशन आहे ना त्याच्यामुळे त्या साडीला एक वेगळा लुक येतो आणि तो नेहमीचा पिंक कलर नाही आहे सो so, ही चार साडेचारच्या हजारपर्यंतची रेंज आहे बरेच बरेच कॉम्बिनेशन आहेत मरून आहेत हे आहे ह्याचा पण ब्लाऊज खूप सुंदर आहे हे बघा सो so, सेम मध्ये कलर्स आहेत हे चार साडेचार मध्ये आहेत त्यात पाचच्या रेंजमध्ये तुम्ही गेलात अजून बजेट वाढवलं तर मग तुम्हाला एक थोडस एक्स्ट्रा काम केलेला जरासा येईल सो हा जो ब्लाउज आहे तो नेट ह्याच्यामध्ये आहे आणि त्याचं काम बघा सो ही फाईव्ह थाउजंडच्या रेंज मध्ये येते पाच हजारापर्यंत इथे रेंजेस आहेत म्हणजे जसं मी म्हणाले तसं की दीड हजार पासून सुरू होते ते पाच साडेपाच हजारापर्यंत ही रेंज जाते आणि त्यात बरेच ऑप्शन्स आहेत हे बघा हे कलर्स आहेत कॉन्ट्रास्ट ब्लाउजेसचे ऑप्शन्स आहेत सो जसं मी म्हणाले तसं की अगदी तुमच्या खिशाला परवडणारी ही डिझायनर वन मिनिट साडी मी तुम्हाला दाखवलेली आहे त्यात मला बरेच रंग आवडले त्यातले बरेच पॅटर्न्स आवडलेले आहेत दीड हजार ते पाच हजारापर्यंतची रेंज आहे ही वॉशेबल आहे त्यामुळे तुम्ही ही वॉश करू शकता फक्त थोडीशी काळजी घ्यावी लागेल वॉश करताना पण अदरवाइज त्यांचे मटेरियल्स आणि हे फारच छान आहे त्याचा फील खूप छान आहे आणि मुळात ब्लाउजेसना आतून मार्जिन्स आहेत सो so, आतमध्ये मार्जिन असल्यामुळे तुम्हाला ते कमी जास्त करता येते साडीसुद्धा त्याला तीन ते चार ठिकाणी हुक्स असल्यामुळे तुमच्या हिशोबाने आणि प्रत्येक साडीला त्याच्याबरोबर येणारे बेल्ट डिझायनर बेल्ट त्यामुळे हो त्याचा लुक एकदम छान आणि मस्त होऊन जातो सो so, येस yes, आज जसं तुम्ही मला सांगितलं की डिझायनर वन मिनिट साडी पाहायची होती ती सुद्धा खिशाला परवडेल अशी ती मी तुम्हाला दाखवलेली आहे तुम्हाला कोणती आवडली आणि वन मिनिट डिझायनर साडी तुम्ही प्रेफर कराल का ही रेंज तुम्हाला चालेल का हे सगळे सगळे प्रश्न माझ्यात त्याची कमेंट्स मध्ये तुम्ही नक्की देणार आहात तुम्हाला अजून काय पाहायचं असेल ते हक्कानी तर तुम्ही मला मेसेज करतास सो नेक्स्ट व्हिडिओमध्ये तसं काहीतरी एक्सप्लोर करू शिवाय मज्जा पिंक मध्ये इतर व्हिडिओज पाहणारच आहोत आणि पुन्हा भेटणारच आहोत